आदिवासी बांधवांचे पाचव्या दिवशीही उपोषण सुरूच. प्रांत अधिकारी फसवणूक करीत असल्याचा आरोप. शहादा प्रतिनिधी. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील प्रलंबित एकूण 11 वंदावे तात्काळ निकाली काढा या मागणीसाठी वंदावेदारांनी उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर छेडलेले बेमुदत पाचव्या दिवशीही सुरूच आहे. उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी हे जाणीवपूर्वक आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. वन हक्क समितीच्या बैठकीत अध्यक्षांनी सही केली, परंतु सचिवांची सही राहिली आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी सायराबान हिप्परगे यांनी पुनर्पडताळणी करण्याचे निर्देश आम्हाला दिले आहेत, अशी उडवाउडवीची उत्तरे सुभाष दळवी यांनी दिली. प्रांत अधिकारी हे स्वतःच वन हक्क समितीचे अध्यक्ष असून ते जाणीवपूर्वक वंदावेदारांना त्रास देत आहेत. वंदावे पात्र करून पुन्हा तहसीलदार यांना पुनर्पडताळणी करायला सांगून वेळ काढूपणा करीत आहेत. वंदारांची दिशाभूल करीत आहे, असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. टेंब्या वळवी, बारक्या वळवी, बारक्या पावरा, वांग्या पाडवी, जोमा वळवी, बिंद्या वळवी, उत्या वळवी, गारद्या पाडवी, रिहजा पावरा, तुबड्या वळवी, बांग्या वळवी आदी 11 वंदावेदारांसह दिलवरसिंग पाडवी आदी जुगनी गावातील प्रलंबित वंदावेदार उपोषणास बसले आहे. सदर वनहक्क दावेदारांना वारंवार कार्यालयात हेलपाटे घालायला लावून शारीरिक व मानसिक त्रास दिला जात आहे. त्यांचे वनहक्क दावे जाणीवपूर्वक संबंधित लिपिक व अधिकारी हे निकाली काढत नाही, असा आरोप वंदावेदारांकडून करण्यात येत आहे. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, वंदावे निकाली काढा, नाहीतर खुर्च्या खाली करा, या अधिकाऱ्यांचे करायचे काय, खाली डोकवर पाय अशा जोरदार घोषणा उपोषणकर्त्यांनी दिल्या. उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम राहत त्यांनी रात्रीही उपोषण सुरूच ठेवले आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. आदी.